दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी. नमस्कार मायबाप हो. आता मला सांगा, प्रपंच म्हणजे काय? प्रपंच म्हणजे पाच भूत आणि तीन गुणाचा बांधा. पाच भूत म्हणजे कोणचे? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाशाला काय म्हणा? पंचमहाभूते. तीन गुण कोणचे? रज, तम, सत्व हे तीन गुण आहेत. आता वेदामध्ये सांगितलंय की जे अष्टभैरव आहेत, अष्टभैरव कोणचे अष्टभैरव? तर कराळी, विक्राळी, उमापती, पशुपती, सदाशिव, ब्रह्मा, विष्णू, महादेव असे 8 भैरव आहेत. तर ब्रह्मा, विष्णू, महादेव हे नावं दोन ठिकाणी दिसून आले मला वेदामध्ये. एक तर देवतेचे 9 थवे आहेत, त्या 9 थव्यापैकी पाचवा जो थवा आहे सत्य कैलास वैकुंठचा, तर सत्य याच्यावर सत्य नावाचा एक देश म्हणजे गाव ग्राम आहे. तर तिथं कोण राहत आहे? ब्रह्मदेव राहतो. आणि वैकुंठाला कोण राहत आहे? वैकुंठाला विष्णू राहतात. आणि कैलासाला कोण राहत आहे? कैलासाला महादेव राहतात. याचा सगळा संदर्भ अभंगात त्याच्यामध्ये आलेला आहे. तर संत एकनाथ महाराज म्हणतात की वैकुंठीचा हरी, वैकुंठीचा हरी, कान्हा यशोदेच्या घरी, कान्हा यशोदेच्या घरी, असं त्याचं म्हणणं आहे. वैकुंठीचा हरी म्हणजे हरी हर ब्रह्मा. तर हर म्हणजे कोण? महादेव. हर हर महादेव असं म्हणतो आपण. आणि हर हर म्हणजे ब्रह्मा, हरी म्हणजे विष्णू, हरी हर आणि ब्रह्म म्हणजे ब्रह्मा, ब्रह्मदेव. असे दोन दोन देवता आहेत. दोन म्हणजे एक खालच्या प्रकारची देवता आहे, ज्या ब्रह्मा विष्णूला आपण सगळे भजतो, तर त्या ब्रह्मा विष्णू हे सत्य कैलास वैकुंठीचे आहेत. परंतु त्यापैकी एक उंच देवता आहे, त्या उंच देवतेचं नाव आहे अष्टभैरव. आणि अष्टभैरवामध्ये बी ब्रह्मा, विष्णू, महादेव आहे. तर तिथला जो ब्रह्मा आहे तो रजोगुणी आहे. तो रज जो गुण आहे आपल्या प्रपंचातला, तो रजोगुण त्याच्या स्वाधीन केलेला आहे परमेश्वरानं. आणि तमोगुण महादेवाच्या, तमोगुणी महादेव आहेत हे तर आपल्याला निश्चित माहीत आहे. तमोगुणी महादेव म्हणजे तम हा गुण महादेवाच्या स्वाधीन केलेला आहे आणि सत्वगुण हा विष्णूच्या स्वाधीन केलेला आहे. कोण्या? ते वरच्या उंच प्रकारच्या विष्णूच्या स्वाधीन. तर अशा प्रकारच्या ह्या देवता आहेत. आणि ह्या देवतापैकी सगळ्यात उंच देवता आहे तिला माया म्हणतात.
आणि मायाच्या पलीकडे परमेश्वर आहे. आणि माया आणि परमेश्वर हे दोन गोष्टी आहेत. मग खऱ्या खऱ्या तर इथंच कळ आहे आपली की माया आणि परमेश्वर, आणि त्या दोघांच्या मधात अडकलेला आहे जीव. मायाच्या आणि परमेश्वराच्या मधात जो अडकलेला आहे, जो म्हणजे संदिग्ध अवस्थेमध्ये आहे, मी तिकडं जाऊ का इकडं जाऊ, म्हणजे माया म्हणती माझ्याकडे आहे, परमेश्वर म्हणतात माझ्याकडे आहे, मग आपण जायचं कोणीकडं, तर हे आपल्याला कळतच नाही. तर हे कोण सांगन आपल्याला? हा आपल्याला गुरु सांगन. नाही तर आपल्या मनानं म्हणलं जर आपण पाहिलं तर आपण ना मायाकडे जातो ना परमेश्वराकडे जातो, इतर देवताकडेच जातो. तर माया ही सगळ्यात उंच देवता आहे. आणि मायाच्या आता बघा कोण काही जर झालं तर आपला देश आहे, आता देशाचा जो कारभार आहे तो कारभार चालवावा लागत असतो, नाही तर कारभार चालत नसतो. तर मग हा जो एवढ्या ब्रह्मांडाचा अनंत ब्रह्मांड आहेत, एकच ब्रह्मांड नाही, अनंत ब्रह्मांड आहेत अनंत. तर ते अनंत ब्रह्मांड, कारण श्रीकृष्ण महाराजांना आठव्या अध्यायात नाही दहाव्या अध्यायात काय म्हणले, अध्याय अर्जुना यद्यति विभूती मत्सत्वम श्री मधुर्जितमेव तत देवा गच्छतो मम तेजोंश संभवम अथवा बहुनैतेन. ते म्हणतात अर्जुना अथवा बहुनैतेन किम ज्ञातेन तव अर्जुन. अरे इतक्या चांडाळ चौकशा कशाला लावायला अर्जुना, अथवा बहुनैतेन किम ज्ञातेन तव अर्जुन इष्टभ्यामिदं कृष्ण. एकच ऐक तुला सांगतो, इष्टभ्या एकच ऐक, इष्टभ्यामिदं कृष्ण मेकांशानं स्थितो जगत, म्हणजे माझ्या एका अंशानं हे जग निर्माण झाले. आपलं आपण ज्या जगात राहतो असे अनंत जग आहेत, अनंत जग, आणि ते मायाच्या स्वरूपात आहे. आणि माया परमेश्वर स्वरूपात हरपून गेली. मायाच्या पलीकडे ब्रह्म आहे आणि ब्रह्माच्या पलीकडे ईश्वर आहे. आणि माया ब्रह्मातच हरपली. ब्रह्मा आणि ईश्वर हे परमेश्वर स्वरूपाचे दोन विभाग आहेत. तर मायबाबा हे अशा प्रकारचं हे सखोल ज्ञान आहे. आणि मग हा जो प्रपंच आहे तर ह्या प्रपंचामध्ये आपण आहोत. तर मग प्रपंच कसा आहे? पाच भूत आणि तीन गुणाचा आहे. प्रपंच कसा आहे? अनित्य आहे, दुःखरूप आहे आणि पापमूळ आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याकडून पाप होते. तुम्ही पाय टाका, पाप झालं तुमच्याकडून. का किडी मुंगे मारतातच तुमच्या पायाखाली. पाप टाका, पाय टाका, पाप झाला. पाप मूळ आहे, दुःखरूप आहे, दुःखच तुमच्या पदरात. कुठं बी तुम्ही हे करा, दुःख बांधवडी आहे ह्या संसार. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात की हा संसार कसा आहे? दुःख बांधवडी, दुःखाची बांधवडी आहे, दुःख बांधवडी आहे या संसार. सुखाचा विचार नाही कुठे, ते सुख तर नाही तिथं, इथं सुख नाही कोठे आली या संसारी. म्हणूनच पुन्हा ते दुसऱ्या भागात म्हणतात की दुःख नाही, सुख नाही कोठे आली या संसारी, वाया हवं भरी होऊ नको.
दुःख बांधवडी आहे ह्या संसार आणि सुखाचा विचार नाही कुठे. आणि ते म्हणतात मग की बाबा ह्या संसारात तू आलास ना, ह्या संसारात आलास तर परमेश्वराचं चिंतन कर. ते ते तुमच्या पाया पडून तुम्हाला विनंती करतात संत तुकाराम. काय गरज आहे का द्यायला तुमच्या पाया पडायची? पण तुमच्या पाया पडून ते ते म्हणते आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नास आयुष्याचा. आता म्हणतात सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. आणि चित्त शुद्ध करून काय करा, हित ते करा देवाचे चिंतन, करून या मन एकवेद. अहित्य करा, देवाचं चिंतन करा. आणि काय करा, मन कसं करा, एकवेद. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुर भरून राहू. आणि ह्या इथल्या लोकांच्या प्रपंचाकडे बघा, प्रपंच कसा आहे आणि तो तुमच्या कामाचा आहे का, तुम्हाला तो सुख देणारा आहे का? आणि मग सुख देणारा नाही तर मग आता अनंत जीव तुम्ही अनंत कोटी वर्षे फिरले ते जाऊ द्या, पण आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे तुम्हाला नरदेह मिळालेला आहे. आता इथून तरी पुढे तुम्हाला एक सांगतो की आता तुमच्या आयुष्याचा नाश करू नका. आणि काय करा मग, हित ते करा देवाचे चिंतन, करून या मन एकविध. आता सावध व्हा, सावध झालो सावध झालो आलो हरीच्या जागरणा. हा, सावध व्हा आणि परमेश्वराच्या चिंतनाला लागा माय बापो, तरच आपलं भलं आहे. परंतु आपण काही परमेश्वराच्या चिंतनाला लागत नाहीत. आपण संसारात घडलेलो आहोत. संसारातून आपल्याला आपण इतके त्या संसारी रूप झालो की आपल्याला बघा दोन पत्न्या आहेत, जीवाला दोन पत्न्या आहेत. एक आहे ना, एकीचं नाव आहे माया आणि एकीचं नाव आहे भक्ती. माया आणि भक्ती. माया म्हणजेच काया, काया म्हणजेच माया. काया म्हणजे काय, काया म्हणजे काय, शरीर. शरीर कशाचं आहे, पाच भूत आणि तीन गुणाचं आहे, म्हणजे प्रपंचाचं आहे. आणि माया म्हणजेच प्रपंच, प्रकृती. आपण म्हणत नाही का माझी प्रकृती आज ठीक नाही, म्हणजे काय नाही, शरीर ठीक नाही. शरीर म्हणजे काय मग प्रकृती. प्रकृती म्हणजे माया, माया म्हणजेच काया, माया म्हणजेच काया. तर असं आहे, काया माया प्रकृती हे सगळे एकच आहेत. तर मग ही एक बाई आहे आणि भक्ती एक बाई आहे. तर त्या दोन बाया जीवाच्या पत्न्या आहेत. तर मग एक पत्नी, एका पत्नीवर त्याचं अत्यंत प्रेम आहे त्या कायावर, पण मायावर मात्र प्रेम नाही, हे भक्तीवर मात्र प्रेम नाही, ती नावडती आहे आणि काया मात्र आवडती आहे. त्या कायाला घेऊन तो कुठं बी जातो, कुठं बी जातो आणि भक्तीला मात्र कुठंच देत नाही. पण जेव्हा मरणाचा टाईम आला ना, तर मरणाचा टाईम आल्यानंतर मात्र तो म्हणतो आता कोण येते माझ्याबरोबर, तर मग काया तर काया आणि माया तर येतच नाही तर. आणि पण भक्ती मात्र म्हणते मी येते तुमच्याबरोबर, पण ती भक्तीचं आपण काहीच केलेलं नसतंय आणि मग भक्तीला काय नाही सगळं तर असं होते मायबाबा आपलं. त्यामुळं आपण भक्ती केली पाहिजे. जिच्यावर नाही तिच्यावर प्रेम लावतो आपण, आणि आपण त्यामुळं ज्या खऱ्यावर आपण प्रेम लावलं पाहिजे मायबाबा. आणि ह्या प्रपंचामध्ये आपण नका डोळे धुरे भरून राहू, डोळे धुरानं डोळे भरलेत असं राहू नका. ह्या प्रपंचाकडे व्यवस्थित बघा, हा प्रपंच कसा आहे. प्रपंच दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिन तळमळ, असं संत ज्ञानेश्वरी महाराज म्हणतात. रात्रंदिन तळमळ आणि काम क्रोध लोभ सुनी, तीन कुत्रे आपापा लागल्या. काम क्रोध लोभ सुनी पाठी लागली वढाळ. आणि मग याच्यातून मला कोण सोडवीन, तर याच्यातून फक्त अंतकाळी तुझं सोडवी ना कोणी, एका चक्रपाणी वाचून या, एका परमेश्वराशिवाय तुला याच्यातून कोणी सोडणार नाही रे बाबा. तुझा एखादा युवाही खासदार असन तो तू मरशील तेव्हा तो दिल्लीलाच राहील, तुला काय सोडवायला तो येणार नाही. सोडीना कोणी पाठीचे भगीन आणि का जे शेजेचे कामीन दूर राहे. मा बापा हा प्रपंच असा आहे. पण प्रपंच कसा आहे, कोणासाठी केला तयार? हा तुमच्यासाठी केला, कारण तुम्हालाच सुख नाही, देवतेजवळ सुख आहे. प्रपंच तर जड आहे, त्याला सुखाचा काही गरज नाही, आणि परमेश्वर तर सुखरूप आहे. तर मग त्या तिघापैकी तुम्हाला सुख नाही, तर सुख तुम्हाला देण्यासाठी हा प्रपंच रचला आहे. आणि प्रपंच मात्र कसा आहे, प्रपंच हा भिलावा आहे. भिलावा म्हणजे दुःखरूप आहे. कुठं बी तुम्हाला तुमच्या पदरी दुःखच पडत आहे, तर असा हा भिलावा आहे. परंतु हा संत म्हणजे आपल्या या बहिणाबाई चौधरी म्हणतात, अरे संसार संसार नको रे म्हणू रे नको म्हणू रे भिलावा, भिलावा समजू नको याला. आहे भिलावा तो जसा भिलावा म्हणजे त्या बिब्याचं झाड जे असते ना, त्याला बिब्याचं झाड बघा तुम्ही, नजरेत आणा तुमच्या बिब्याचं झाड. बिब्याचं झाड असतंय, बिब्याच्या झाडाला एक गोड गोल लाल फूल येते, ते आपल्याला सक्रातीला वगैरे कामी येते. आणि एरवी तुम्ही खाल्लं तर अतिशय सुंदर लागते. जर तुम्ही काय केलं, भाजून खाल्लं ते फूल तर फार सुंदर लागत आहे. आमच्या लहानपणी आम्हाला फार काही काही गोष्टी विनामूल्य खायला होते, विनामूल्य खायला होते. अहो आम्ही रविवारी तर आईवडिलाच्या आणि कोणाच्या हातीच लागायचो नाही तो. आमचा एक मुख्य असायचा पोरगा, मित्र आमचा, आणि तो मित्र सकाळीच सगळ्या घरी हिंडायचा, चला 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 निघा. जसे श्रीकृष्ण महाराज मुख्य होते त्या पेंद्याचे आणि वामण्याचे, तर तसा मुख्य असायचा आणि तो मग निघायचो तर आम्ही मग प्रत्येक रविवारी सकाळी जेवून जायचो नाहीत काय नाही, पण इळभर तिकडेच फिरायचो, परंतु उपाशी नाही, काहीतरी खाला तो पोरगा काहीतरी करायचा. एखादीशी ते मोहळं असतात ना, ते मोहळं झाडीत बसायचो आम्ही आणि कितीतरी पोटभर मोहळं खाचो. आज तुम्हाला मोहळाचा थेंब बी चांगला भेटत नाही. जर औषध करायचं असलं तर थेंब बी भेटत नाही. म्हणून आम्ही आज मला 75 वर्षे झाले तरीही मी काटक आहे, तरीही मी दररोज 20 किलोमीटर चालू शकतो. तुम्ही चालूच नाही शकत. कारण काय आहे, तुमची जी जडणघडणच तुमची आज तशी झालेली आहे. तर हे आता आहे ना तुम्हाला, आणि पुन्हा तुम्ही सगळं रासायनिक रासायनिक तुमच्या खाण्यात आले. आम्ही सकाळी निघलो एका रविवारी, तुम्हाला ते माहीत नाही, सिंधीचे झाडं फार होते आमच्याकडं, सिंधीचे झाडं होते आणि त्या सिंधीच्या झाडाचा तोडायचे आणि त्याच्यामध्ये मधात मऊ मऊ गिर निघायचं, त्याला गर म्हणे, गिर म्हणत, पण खरा गर येतो आणि तो गरच खाचा हिरभर. असं होतं आमचं काम. पण आताच्या पोरायला मला सांगा, अहो त्या लेकरू झोपीत उठत बी नाही, तिकडं ती घंटागाडी वाजते, हॉर्न वाजते, आणि याची आई याला बळच संडासमध्ये नेऊन बसती, बळच बाथरूममध्ये बसती आणि आंघोळ घालती, त्या गाडीत नेऊन बसती. ते इळभर भेट तिकडंच उपाशी मरते आणि ते नेलेला डबा खाते का नाही काय माहीत. आणि अशा गोष्टी आहेत आजकालच्या मुलाच्या. मग हे कसे शिवाजी होणार सांगा बरं, कसे काटक होणार हे? मग शिवाजीराजे काय असे होते का? शिवाजीराजे सकाळीच कुठं मावळ्याला घेऊन फिरायला जायचे, कुठं बी पळायचे, कुठं बी कोण्या बी दड्या दड्या दरकुट्यामध्ये पळू पळू घरी यायचे, काटक होते ते. पण तसे काटक लेकरं आजकाल व्हायला तयार नाहीत. मग ते जिमला वगैरे जाऊन काही म्हणजे 1% मुलं बरे होतात. पण आमच्या वेळेस अहो आम्ही उन्हाळ्यामध्ये पोहायला गेलो तर इळभर पोहत राहायचे, इळभर आंबे खायचे. आज तुम्हाला आंबा, शेपी आंबा तुम्हाला माहीत बी नाही, शेपी आंबा कसा असतो तो, ते आमच्या काळात होता. त्याचा वास जर एक आंबा खाल्ला सगळे ढेकरं ढेकरं यायचे. पण ते शेपी आंबे होते, सगळ्याच गोष्टी होत्या पहिल्यानं. पहिल्यानं खाला व्यवस्थित होतं, सगळं सगळं नैसर्गिक होतं, त्यामुळं आपण चांगले होतो. मग हा जे काय आपण जे खातोत काय ते प्रपंच आहे, तो प्रपंच आपण बिघडून टाकला. आपल्याला काहीच पुरणं, आपल्याला वाळू पुरणं, आपल्याला पाणी पुरणं, आपल्याला जागा पुरणं. अहो परमेश्वरानं पृथ्वी आपल्याला विकत दिली का? नाही. पण आपण तिला विकायलोच का नाही? तिला विकाय बसलो तर आपण. अहो पाणी आपल्याला परमेश्वरानं विकत दिले का? तसंच दिलं, पण तरी पाणी विकायलोच आपण. आणि पाण्यावर विकून विकून करोडपती व्हायलेत लोक. पृथ्वी तेच अग्नी अग्नी विकाय द्यायला का? नाही. तरी आपण गॅस विकायचलो. गॅस त्या बॉम्बे आहे ना, वसई आहे, वसई आहे नावाचं दोन आहे येतं, त्याच्यातून गाडून आणतात तर आपल्याला विकतात. कोणी तयार केला गॅस? गॅस हा नॅचरल गॅस, नॅचरल तयार झालेला आहे. परमेश्वरानं त्या समुद्रामध्ये गॅस तयार होत असतो, तर तो गॅस काढून आपण विकायलोत. म्हणजे आपण पृथ्वी विकायलोत, आप विकायलोत, तेज विकायलोत, वायू विकायलोत आणि आकाश विकायलोत. आकाश बी देशानं देशाला विकलेलं आहे. ते देश म्हणतो ह्या आमच्या आकाशातून तुमचं विमान नेऊ नका, नाही तर रडारनं पाडू आम्ही. अशा गोष्टी ह्या याच्यात व्हायल्यात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या गलत आहेत आणि म्हणजे आणि त्यामुळं आपली पृथ्वी, आपलं जीवन, आपलं सगळं राहणीमान सगळं वाईट वाईट होऊन चालले. त्यामुळं हा जो आणि हा काय आपण सगळा प्रपंचाचा नाश केला आणि आपण परमेश्वराचा बी नाश केला. जीवानं काय केलं? परमेश्वराचा, परमेश्वर कोण आहे हेच त्याला कळलं, म्हणजे परमेश्वराचा नाश केला. आणि काही लोकांना गीतेचा बी नाश केला, काही लोकांना तांदूळाचा नाश केला. त्याला खाताच येत नाही, तांदूळ कसं खावं हेच अक्कल नाही. म्हणजे कोणी कोणी केला गीताचा नाश तर कोणी केला भाताचा नाश. असा सगळा नाश नाश चालला आहे बाबा. आणि याच्यातून ही जे वावटळ आहे, म्हणजे वारं सुटलेलं आहे ह्या कलियुगामध्ये, वाईट वारं, तर ह्या वाईट वाऱ्यामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे, आपल्याला परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची, तर कशी घ्यावा हे सांगा. तर मग पण तेच आपलं काय कौशल्य आहे, कौशल्य की आपल्याला ह्याच वाईट अवस्थेमध्ये देखील आपलं चांगलं करून घ्यायचं आहे. आणि मग ते चांगलं करून घ्यायचं असलं तर आपल्याला गीता वाचावं लागेल, आपल्याला सद्गुरूला शरण जावं लागेल, आपल्याला प्रपंच कसा आहे हे माहीत करून घ्यावं लागेल, देव परमेश्वर कसा आहे हे माहीत करून घ्यावं लागेल, आपल्याला आपण कोण आहोत, कुठून आलोत, आपल्याला कुठं जायचं आहे आणि आपण काय करायलोत, काय करायला पाहिजे आपण.
याचा सगळ्याचा विचार आपण केला आणि त्याप्रमाणे चांगलं जर वागलो, संतांच्या वचनाप्रमाणे जर आपण वागलो, संतांचं ऐकलं तरच आपलं भलं होईल. नाहीतर आज काय सगळं जग एक झालंय, सगळं जग एक झालंय. अमेरिकाचे संस्कार आपल्याकडे आले, आपले संस्कार अमेरिकेकडे गेले, आम्ही अमेरिकेचे संस्कार आपण आपल्या आयुष्यात आपण उतरविले आणि आपले संस्कार ते घेऊन गेले आणि त्या आपल्या चांगल्या संस्काराचा ते फायदा घ्यायले आणि त्याचे वाईट संस्कार आपण घ्यालो. पण जोपर्यंत आपण हे सोडत नाहीत दुसरे आणि आपली संस्कृती आपण टिकून ठेवत नाहीत, आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण चालत नाहीत. बघा बाबा, आता बायबल हा ग्रंथ ख्रिश्चनाचा आहे. प्रत्येक घरोघर बायबलाचं पुस्तक दिसेल तुम्हाला, प्रत्येक घरोघर, प्रत्येक घरोघर बायबलाचा अभ्यास करणारे लोक दिसते. बायबलाच्या शाळा तुम्हाला दिसतात, तिथं लेकराला बायबलचं शिक्षण देताना दिसतात. आणि मुस्लिमाचा धर्मग्रंथ आहे कुराण, तर तुम्हाला मदरसा दिसत्या, त्या शाळा तुम्हाला तिथं शाळेमध्ये मुलीला तो कुराण शिकवताना दिसत. आणि आपल्याकडं एक कोण काय म्हणतात त्यांना सरदारजी, तर शीख पंथ आहे, तर त्या शिखाचा धर्मग्रंथ आहे गुरु साहेबा. ते बी प्रत्येक तो छोटा पंथ आहे, परंतु प्रत्येक गुरुद्वारामध्ये तुम्हाला काय दिसन, तर ग्रंथसाहेबा हा ग्रंथ दिसन, त्याचं पठण करताना दिसणार. आणि त्याच्या गुरुद्वारात काहीच नसते, फक्त ग्रंथसाहेबाचा नावाचा फोटो ग्रंथसाहेबा असते, म्हणजे तो ग्रंथ असतो, बाकी देव काय नाही, काय नाही नसते. आणि त्याची पूजा अर्चा ते करतात, त्याचं पठण करतात. पण आपला हिंदूचा असा मेळ आहे की आपल्या पोरायला जर विचारलं, मी शाळेत बऱ्याच गेलो, बऱ्याच शाळेत जाऊन मी थोडे पोरायला म्हणजे चार शब्द चांगले सांगण्याचा प्रयत्न केला आणि विचारलं पोरायला की बाबा ह्या आपला धर्मग्रंथ कोणचा आहे, ते म्हणजे महाभारत, असं रामायण, म्हणजे असं म्हणजे इतकं विज्ञान नाही. अहो अभ्यास तर नसू द्या, पण इतकं बी माहीत नाही, इतकं बी माहीत नाही की आपला धर्मग्रंथ कोणचा आहे. तर हा धर्मग्रंथ जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही, तुमच्या हातात येणार नाही, तुम्ही जोपर्यंत ह्या धर्मग्रंथाचा अभ्यास करणार नाहीत आणि त्याप्रमाणे चालणार नाहीत आणि ह्या जी प्राचीन ही जी संस्कृती आहे बाहेर देशाची, ती संस्कृतीचा तुम्ही जोपर्यंत त्याग करणार नाही, त्या संस्कृतीप्रमाणे न चालण्याचा जोपर्यंत तुम्ही निर्धार करणार नाहीत, तोपर्यंत तुमचं जीवन सुखी होणार नाही. त्यामुळं सुखी होण्याचा एकच मंत्र आहे, तो म्हणजे गीता पठण करणे आणि समजून घेणे की आपण प्रपंच आहोत, प्रपंच कसा आहे, परमेश्वर कसा आहे, हे सगळं सगळं आपल्याला समजलं तर मग आपण त्याप्रमाणे आपल्याला कळून जाईल. आणि मग आपल्याला गीता जर आपण वाचली, गीतेचं ते तत्त्वज्ञान गहन तत्त्वज्ञान आहे आणि ते आज सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. आपले जे बडे बडे लोक होऊन गेले, आपले शंकराचार्य, संत ज्ञानेश्वर, भगवान श्री Chakradhar Swami महाराज हे सर्व लोकांना गीतेला मान्यता दिलेली आहे. म्हणून आपण गीता वाचायला पाहिजे, गीतेचा अभ्यास करायला पाहिजे आणि गीतेच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे चलून गीतेमध्ये प्रपंच कसा सांगितला आहे, प्रपंच म्हणजे काय, जीव म्हणजे काय, आपण इथं आलोत, आपल्याला काय करायचं आहे आणि आपण काय करायला पाहिजे आणि आपण काय करायला, हे सगळं जोपर्यंत आपण जाणून घेत नाहीत तोपर्यंत आपला विकास होत नाही. तर मायबाप, तुमचा विकास करायचा असेल, तुमचा पारमार्थिक विकास करायचा असेल तर तुम्हाला ह्या मार्गानं, गीतेच्या मार्गानं जावं लागेल, तरच भलं होईल, नाही तर भलं होणार नाही, असं मी तुम्हाला ठामपणाने खात्रीनं सांगतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट, हा जो गीतेचा आपल्याला गीतेचा जो ज्ञान लोकांपर्यंत पोहोचायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला 1000 सबस्क्रायबर पाहिजेत. आताशी आपले 580 सबस्क्रायबर झालेले आहेत. अजून आपल्याला 400 सबस्क्रायबर कसे बी पाहिजेत, तर तुम्ही एकेकानं का होईना परंतु सबस्क्राईब करा आणि गीते माझ्यावर नका उपकार करू, पण गीतेवर उपकार करा आणि गीतेची कणव प्राप्त करून घ्या, गीतेचा माया प्राप्त करून घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि शेअर करा आणि लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.